शेतमजुराच्या अल्पवयीन मुलीवर बलात्कार. Pune, rape case of Pune. शेतात काम करणाऱ्या शेतमजुराच्या 15 वर्षीय मुलीवर जमीन मालकाने बलात्कार केल्याची घटनादायक घटना समोर घडली आहे. या प्रकरणी पारगाव कारखाना पोलिसांनी जमीन मालकावर पोस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. हा प्रकार नागपूर गावच्या हद्दीत 10 ते 15 दिवसापूर्वी दुपारी 1:30च्या सुमारास घडला. या प्रकरणी पीडित तरुण मुलीने पारगाव कारखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानंतर घनश्याम हरिदास निकम, राहणार नागपूर, यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सदर शेतमजूर कुटुंब नागपूर गावच्या हद्दीत निकम यांच्या शेतामधील खोलीत राहत होते. पीडित मुलीचे आणि कुटुंबीय आरोपीने शेतात काम करत होते. घनश्याम निकम याने 10 ते 15 दिवसापूर्वी नागपूर गावच्या हद्दीतील शेतातील खोलीमध्ये दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास मुलीवर जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवले. मुलीने त्याला प्रतिकार केला तरी निकम याने तिच्यावर अत्याचार केला. पीडित मुलीने त्याबाबत घरच्यांना सांगितल्यावर हा प्रकार उघडकीस आला आणि पीडित मुलीच्या पालकांनी पारगाव कारखाना पोलीस ठाण्यात जाऊन घनश्याम निकम यांच्या विरुद्ध तक्रार दिली. पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन पाटील करीत आहे.